मित्रहो नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकांचे पाच टप्पे पूर्ण झालेले आहेत. एक जूनला शेवटचा टप्पा पूर्ण झाला झाल्यानंतर चार जूनच्या निकालापूर्वीची उत्सुकता सर्वांना आहे आणि या उत्सुकतेसोबतच लोकांच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या मनात अनेक प्रश्न निवडणूक आयोग, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणि या सगळ्या प्रक्रियेबाबत आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळालेली नाहीत. निवडणूक आयोगाने कितीही पत्रकार परिषदा घेतलेल्या असल्या तरीही काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. ते असे की लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सात टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडली होती. या सातपैकी पहिल्या चार टप्प्यांमध्ये तीनशे त्र्याहत्तर मतदारसंघांमध्ये निवडणूक झाली होती. या तीनशे त्र्याहत्तर मतदारसंघांच्या मतदानाचे आकडे, एकूण मतदान किती झालं त्याचे आकडे निवडणूक आयोगानं स्वतःच्या वेबसाईटवर जाहीर केलेले होते. त्यानंतर मतमोजणी झाली आणि मोजली गेलेली मतांचे आकडे त्यांनी त्या वेबसाईटवर जाहीर केले. सगळ्या मतदारसंघांमध्ये झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान याच्यामध्ये शून्य फरक असायला हवा, कारण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर मतदान घेतलं आले. या प्रक्रियेत मथुरा मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे अठरा हजार मतं जास्त मोजली गेली. या तीनशे त्र्याहत्तर मतदारसंघांपैकी दोनशे वीस मतदारसंघात झालेल्या मतदानापेक्षा जास्त मतं मोजली गेली आणि एकशे त्रेपन्न मतदारसंघात झालेल्या मतदानापेक्षा कमी मतं मोजली गेली. ही जास्तीची मतं आली कुठून आणि जी कमी मोजली गेली ती मतं कुठं गेली याविषयी मे दोन हजार एकोणीसलाच मीडिया हाऊसेस किंवा स्वतंत्र पत्रकारांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून किंवा मेल पाठवून या प्रश्नाबाबत या मुद्द्याकडे लक्ष वेधलं होतं. परंतु निवडणूक आयोगाचा प्रतिसाद असा होता की या चार टप्प्यातल्या तीनशे त्र्याहत्तर जागांचं जे झालेलं आणि मोजलेलं मतदानाचे आकडे आहेत ते त्यांनी वेबसाईटवरून काढून घेतले, पुन्हा कधीही अपलोड केलेले नाहीत. आणि पाचव्या, सहाव्या, सातव्या टप्प्याचे जे बाकी होते अपलोड करायचे तेही कधीच अपलोड झालेले नाही. मग ही जी आकडेवारी अपलोड करण्याची पद्धत, परंपरा राहिलेली आहे निवडणूक आयोगाची, ती का खंडित झाली व अपलोड केलेले आकडे का काढून घेतले या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगानं आजतागायत दिलेली नाही, विचारून सुद्धा दिलेली नाही. अनेक मीडिया हाऊसेस आणि स्वतंत्र पत्रकारांनी प्रश्न विचारलेले आहेत, परंतु उत्तर मिळालेलं नाही. आज पुन्हा त्याच प्रक्रियेत नवीन निवडणूक होत आहे लोकसभेची, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक होत आहे आणि निवडणूक आयोग कितीही लोकशाहीच्या गप्पा करत असला तरीही त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. जो नवीन प्रश्न त्यातून उद्भवलेले आहेत की निवडणूक आयोग उत्तर का देत नाही, तर सर्वोच्च न्यायालयासारख्या यंत्रणेने जी लोकशाहीच्या रक्षणासाठी ज्या ज्या यंत्रणा बनलेल्या आहेत त्या यंत्रणांनी एकमेकांचं संतुलन राखायचं असतं. तर या प्रकारात सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाकडे उत्तर मागणं अपेक्षित होतं की हा फरक का झाला. इलेक् इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये काहीही छेडछाड करता येत नाही असा निवडणूक आयोगाचाच दावा आहे. तो एक नव्हे अनेक वेळा त्यांनी केलेला आहे. अच्छा, निवडणूक आयोगाचा दावा असा आहे की मशीनला हात लावल्याशिवाय तुम्ही छेडछाड करून दाखवा, करता येत नाही असंच त्यांचं आजपर्यंत म्हणणं आहे. पण निवडणूक आयोगाचे लोक तर मशीनला हाताळत असतात, मग निवडणूक आयोगात शंभर टक्के लोक इमानदार आहेत असं समजायचं का? कुणीही भ्रष्ट नाही, प्रत्येक मतदान केंद्रावर सगळेच्या सगळे इमानदार अधिकारी असतात. ही अधिकारी माणूस आहेत, यातपैकी काही भ्रष्ट असू शकतात. परंतु हा तांत्रिक मुद्दा जरी बाजूला ठेवला तरी अनेक वेळा विचारलेल्या प्रश्नांमध्ये की झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान यामध्ये मशीनमध्ये काही फरक असावा का, तर तो नाही असंच निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. आणि तरीही तीनशे त्र्याहत्तरपैकी तीनशे त्र्याहत्तर मतदारसंघात फरक आलेला असूनही त्यांनी निवडणूक प्रक्रिया रद्द केलेली नाही किंवा ती सदोष आहे असंही म्हटलेलं नाही. उलट ई व्ही एमला विरोध अनेक घटकांनी केला, नागरिकांनी केला, मतदारांनी केला, विरोधी पक्षांनी केला. त्यानंतरसुद्धा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची वकिली करणं इलेक्शन कमिशनने सुरूच ठेवलेलं आहे. तर मग आधी या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगाने दिली पाहिजेत की नाही? निवडणूक आयोग जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरं देत नाही तोपर्यंत आपण एक जागरूक नागरिक, जागरूक मतदार आणि पुढच्या पिढीचं भवितव्याची काळजी असणारे नागरिक म्हणून निवडणूक आयोग जवाब दो, इलेक्शन कमिशन जवाब दो असा त्यांना प्रश्न विचारणारा, जबाबदेह जबाबदार ठरवणारा जो काही आपल्याला मुद्दा उपस्थित करायचा आहे तो मुद्दा आपण सर्वांनी उपस्थित करायचा आहे. निवडणूक आयोग जोपर्यंत उत्तर देत नाही तोपर्यंत आपल्याला वारंवार हा प्रश्न विचारात राहायचा आहे की हा फरक का? तर रयत समाचारच्या वतीने रयतच्या टीमने हा ट्रेंड चालवण्याचं ठरवलेलं आहे. फेसबुक असेल, यूट्यूब असेल, ट्विटर असेल, इन्स्टा असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण आपलं अकाउंट आहे त्या त्या ठिकाणी या व्हिडिओच्या खालच्या कमेंटमध्ये इलेक्शन कमिशन_जवाब_दो असा टेक्स्ट मेसेज टाकला, कमेंट केली तरी चालतंय, किंवा आपण असा बोर्ड हातात धरून इलेक्शन कमिशन_जवाब_दो असा फोटो काढून कमेंटमध्ये टाकला तरीही चालेल, किंवा ट्विटरवर इलेक्शन_कमिशन_जवाब_दो हा ट्रेंड चालवण्यासाठी आपण हातभार लावावा अशी रयत समाचारच्या टीमच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो आणि एक जागरूक नागरिक असल्याचा आपण सिद्ध कराल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.